नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे काय बनवलं आहे तर पंचपौष्टिक लाडू, अर्थात सुपर हेल्दी स्नॅक्स आहे हे आणि मुलांच्या डब्यासाठी तर खूप उत्तम ठरेल हे. छोट्या छोट्या सुट्टींमधला छोटा छोटा खाऊ. हे पंचपौष्टिक मी का म्हटलेलं आहे तर याचं साहित्य बघूया आणि मग तुम्हाला ते कळेल हे पंचपौष्टिक आहे. तर हे घेतले मी अर्धी वाटी ओट्स, अर्धी वाटी मखाण्याची पूड. ओट्स आपल्याला भाजून पूड करून घ्यायचे आहेत. एक वाटी कणिक, हे एक वाटी साधारण म्हणजे दहा ते बारा पेण खजूर आहे चिरून घेतले. आणि बाकी हे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये काय आहे तर हे आहे खारीक पूड दोन टेबलस्पून, ही आहे सुंठवडा, हे आहे फ्लॅक्स सीड्स अर्थात जवस, आणि हे आहे आपल्याला लागणार आहे ते सूर्यफुलाचं बी, आणि त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे हे वॉटरमेलन सीड्स म्हणजे टरबुजाचं बी. अशा या सगळ्या तेलबियांचं आपण पूड करून घेतलेली आहे. ते ऑलरेडी माझ्याकडे भाजलेलं होतं त्याच्यामुळे ते पूड करून घेतलेलं आहे. सुंठवडा पण माझ्याकडे रेडी होता त्याच्यामुळे मी त्याची कृती आत्ता दाखवत नाही आहे, पण माझी सुंठवड्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे, ती मी हवं तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईन त्याची. खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये सुंठ, सोफ, खडीसाखर, वेलची, जायफळ असं सगळं घातलेलं आहे. सुंठवडा पावसाळ्यात घेणं खूप उपयुक्त असतं कफासाठी, म्हणून तो मी या लाडवात घातलेला आहे. मुलांसाठी खूप गुणकारी आहे. या आपल्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये कफ खूप होतो मुलांना, त्यामुळे ते टाळण्यासाठी सुंठवडा थोडा पोटात जाणं जरुरी असतं, तर तो असा घालूया आपण. तर हे बघा, मी ओट्स छान भाजून घेते, याच्यात तूप बीप अजिबात घातलेलं नाही आहे. ओट्स आपल्याला फक्त भाजून घ्यायचं लालसर रंगावर आणि मग त्याची पूड करायची. आता मी दोन टेबलस्पून इतकं तूप घातलेलं आहे याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपण जी एक वाटी कणिक घेतलेली आहे ती आता याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. ओट्स मी भाजून मग पूड केली आहे, तसंच मखाणे पण मी आधी भाजून घेतले होते आणि त्याची पूड ऑलरेडी माझ्याकडे तयार होती, त्यामुळे ते पण मी दाखवत नाही आहे इथे आता. पण त्याच्यातही असंच करायचं, जसं आपण ओट्स भाजले त्याचप्रमाणे मखाणे भाजून घ्यायचे साधारण एक वाटीच्या वर, आणि ते आपल्याला पूड करून एकदम कमी होतात तर ते अर्धा वाटी मी घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती तर असेलच की मखाण्यातनं उत्तम प्रोटीन मिळतं आणि ओट्समधनं उत्तम फायबर मिळतं. तर असं हे आपण सगळे गुणकारी पदार्थ ह्याच्यात टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर फायबर आहे, प्रोटीन आहे, त्याच्यानंतर आपल्याला पेणकचरातनं आयर्न मिळतं आहे आणि ह्या सगळ्या ज्या तेलबिया आहे त्याच्यामध्ये एकदम उत्तम फॅट्स मिळतात आणि जे ब्रेनसाठी खूप आवश्यक असतात आणि ते मुलांना असे उत्तम मिळण्यासाठी, मुलांच्या बौद्धिक वाढीसाठी ते खूप गुणकारी असतात. त्यामुळे अशा तेलबिया तर सहसा मुलं खात नाहीत, त्यामुळे त्यांना ते कसं द्यायचं तर हे असं मग लाडवात मिक्स करून द्यायचं की ज्याच्यामुळे पोषण मूल्य पण मिळतील आणि छानसं आहार त्यांना मिळेल, पोट एकदम भरून राहील आणि त्यांना ऊर्जा आणि शक्ती मिळेल. कारण मुलं खूप तडतडी असतात, तर त्यांना अशा ऊर्जा देणाऱ्या गोष्टी खूप खाऊ घालणं खूप जरुरी असतं. आणि मग आयांच्या डोक्यात सारखं असतं की हेल्दी कसं खाऊ घालायचं, तर हे असं आपण लाडवात मिक्स करून घालू शकतो आणि असे हे पौष्टिक पंचपौष्टिक लाडू तयार करून त्यांना स्नॅक्सच्या डब्यासाठी देऊ शकतो, छोट्या भुकेंसाठी देऊ शकतो. आणि याच्यामध्ये पूर्णपणे पेणखजूर वापरून तुम्ही हे लाडू डाएट म्हणून पण, हेल्दी डाएट म्हणून पण खाऊ शकता, ब्रेकफास्टसाठी पण हे खाऊ शकता. छान भरपूर पोट भरते याने. आपल्याला हे कणिक जी आहे ती भाजायला साधारण पाच सात मिनटं लागलेली आहे. मस्तपैकी खमंग भाजायची आणि लालसर होऊ द्यायचा, छान सुवास दरवळला पाहिजे घरभर. आणि त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी जे ओट्स पूड करून घेतलं आहे ते घालायचं आहे आणि मखाणा मखाणा पावडर पण घातली आहे मी. त्याच्यानंतर आपलं हे दोन्ही ते नंतर परतवलेलं असल्यामुळे त्याला जास्त परतवायचं नाही, कणिक एकदा परतून घेतल्यावर. मग याच्यात आपल्याला घालायचे आहे जवसाची पूड, त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे सूर्यफुलाची पूड आणि हे घालायची आहे टरबुजाची बियांची पूड आणि मग हे घालायचं आहे आपल्याला सुंठवडा आणि खारीक पावडर. तर हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी साधारण सगळे एक टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून किंवा दोन टीस्पून किंवा दोन टेबलस्पून असं तुम्ही सगळं घेऊ शकता. तुमच्या तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करा. फक्त जवस जे आहे ते खूप अतिप्रमाणात घेऊ नका, नाहीतर त्याचा थोडासा किंचित उग्रपणा लागू शकतो. त्याच्यामुळे ते थोडं प्रमाणातच घाला, कारण नाहीतर मुलं खाणार नाहीत. तर त्यामुळे पौष्टिक देतानासुद्धा प्रमाण व्यवस्थित करा. आता आपण जे पेणखजूर घेतले होते ते दहा बारा साधारण पेणखजूर आहे, तर त्याची मी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. तर आता याच्यामध्ये ना मी हे जरा कमी घातलेलं आहे, याच्या याच्यामध्ये मी गोडीला साखर पण घालणार आहे, ती थोडीशीच घालणार आहे कारण पेणखजूर घातलं आहे. पण तुम्हाला जर चालणार नसेल किंवा असं वाटत असेल की खरंच खूप पौष्टिक बनवायचं आहे अजून, तर पूर्णपणे पेणखजूर वापरलं तरीही चालणार आहे. म्हणजे अजून दहा बारा पेणखजुराचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा हे दहा बारा पेणखजूर आणि त्याच्यासोबत थोडासा अर्धी वाटी गूळ असं पण घालून तुम्ही हे लाडू करू शकता. आता हे बघा, मी आधी दोन टेबलस्पून इतकं तूप घातलेलं होतं. आता मला थोडं मिश्रण कोरडं वाटतं आपण सगळे पूड वगैरे घातल्यानंतर, म्हणून मी अजून दोन टेबलस्पून घालते आहे. तर हे पण तुपाचं प्रमाण तुम्ही लाडू कसा तुम्हाला वळता येतो आहे, बांधता येतो या प्रमाणात नंतर पण थोडंसं तूप घालू शकता गरम करून. तर हे चार टेबलस्पून इतकं आपण तूप घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता हे आपलं मिश्रण ऑलमोस्ट रेडी आहे. याच्यामध्ये आता मी ना थोडीशी साखर घालणार आहे, तर तुम्ही ते वाटत असेल तर स्किप पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर असे आपले हे पंचपौष्टिक लाडू <laughs> ऑलमोस्ट रेडीच आहेत. याच्यामध्ये आपल्याला पाक वगैरे काहीही करायचं नाही आहे, पिठी साखर याच्यामध्ये घालायची आहे. आणि मग आपले हे लाडू किंचित कोमट झालं हे आपलं मिश्रण की आपल्याला लाडू वळायला घ्यायचे. छान वळले जातात, छान बाइंडिंग पण येतं तुपामुळे आणि पेणखजुरामुळे पण. तर हे मी वन थर्ड कप थोडासा भरून घातलेला आहे, म्हणजे वरतून मी आत्ता परत थोडं घालते, म्हणजे एकदम डब्बं भरून वन थर्ड कपच इतकी साखर घातलेली आहे.
त्यामुळे तुम्ही साखरेचं प्रमाण जर हे स्किप करायचं असेल तर एवढाच कप गूळ पण घालू शकता. हे घालून झालं आहे की आपलं मिश्रण रेडी आहे लाडवांचं. आपण लाडू वळायला घेऊया. तर असे हे पंचपौष्टिक लाडू रेडी आहेत. हे नक्की मुलांना आवडतील याची मला खात्री आहे. तर तुम्ही ही रेसिपी अवश्य करून बघा आणि या पद्धतीने उत्तम सगळे पदार्थ देण्याचा प्रयत्न सगळ्या आया करतातच मुलांना, तर त्याच्यासाठी एक आयडिया आणि म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर अवश्य हे एकदा करून बघा आणि केल्यावर कसे झाले ते मला कळवायला जरूर सांगा, मला विसरू नका. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही रेसिपी शेअर करा, कमेंट करा आणि लाईक तर कराच करा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण अवश्य करा, ते विसरू नका. आणि बेल आयकनला पण क्लिक करायला विसरू नका, त्यांनी तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर भेटूया आपण पुढच्या भागामध्ये अशाच नवीन नवीन रेसिपीसह. पण तोपर्यंत जाणीजे यज्ञकर्म हे लक्षात ठेवा आणि अशा पौष्टिक रेसिपींचा आस्वाद घ्या आणि करून बघायला विसरू नका. हे बघा, छान बाइंडिंग आहे त्या लाडूला. असेच आपल्याला सगळेच लाडू छान प्रकारे वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला यावेळेला जर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं या स्टेपच्या वेळेला तुम्ही थोडंसं तूप आणखी घालू शकता, जर तुम्हाला वाटत असेल की लाडवाला बाइंडिंग येत नाही आहे तर. कारण ह्या सगळ्या आपण जे पूड घातले त्याच्यामुळे कोरडेपणा येऊ शकतो. याच्यामध्ये ओट्स असल्यामुळे फायबर आहे, मखाण्याची पण पूड आहे, तर असं सगळ्या पुडे असल्यामुळे आणि तेलबियांच्या पुडे आहेत त्यामुळे त्या सगळ्या असल्यामुळे कोरडेपणा येण्याची शक्यता असू शकते. तर त्यामुळे तुपाचं प्रमाण किंचित तुम्हाला अजून एखाद दुसरा टेबलस्पून वाढवायला लागणार आहे इतकंच. तर असे हे लाडू नक्की करून बघा आणि सोपे आहे एकदम, खूप काहीही जास्त झंझट नाही आहे, लवकर होतात. साधारण पंधरा मिनटात वीस मिनटात हे होतात. तुम्हाला फक्त पूड वगैरे जर करायला वेळ लागला तर तेवढंच सगळ्याचं भाजून कर करायचं असेल तर, पण सगळ्या तेलबिया एकत्र भाजूनही तुम्ही पूड केली तरीही चालू शकते. माझ्याकडे ते ऑलरेडी रेडी होतं, त्यामुळे मी तुम्हाला ती स्टेप दाखवलेली नाही आहे इतकंच. तर नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. पुढच्या भागात भेटूचे अशाच रेसिपीसह. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.